Preview. Preview.
मुरुड तालुक्यात पावसाची धुवाधार बॅटिंग. राजपुरे गावात मुसळधार पावसामुळे रस्त्यावर नदी अवतरल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या अतिशय मुसळधार पावसामुळे क्षणामध्ये रस्त्यावरती पाणी येऊन रस्त्यावरती नदीचे रूप धारण केलेले आपणास पाहावयास मिळत आहे. पावसाने मुरुड शहरालाही धुवून टाकले. खूप जोरदार पाऊस पडताना दिसत आहे. मुरुड शहरामध्ये सखल भागात पाणी साचले. मुरुड शहरातील चेकवाडा येथील साई मंदिराजवळील रस्त्यावर नाला चोकअप झाल्यामुळे पाणी तुंबलेले दिसत आहे. यातून वाहन चालक, दुचाकीस्वार पाण्यातून वाट काढताना दिसत आहेत. राजवाड्याजवळील नाला चोकअप झाल्यामुळे तेथूनही डोंगराचं पाणी रस्त्यावर आलेला दिसत आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेले आहेत. त्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. पण असाच पाऊस जर पडत राहिला तर पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून सर्वांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, असे आवाहन करण्यात येत आहे. आत्तापर्यंत झालेल्या समाधानकारक पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहताना दिसत आहेत. त्यामुळे धबधबेही खळखळून वाहू लागलेले दिसत आहेत. पाहत रहा Kokan Majha.